नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुदोषावरचे काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घरातले वास्तुदोष नक्कीच दूर होतील. तुम्हाला यासाठी कोणताही जास्तीचा खर्च करण्याची गरज नाही, फक्त हे उपाय करायचे आहेत आणि हे उपाय करत असताना तुम्हाला घरामध्ये कोणत्याही प्रकारची तोडफोड करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वास्तुदोष असेल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. जेव्हा आपण आपलं घर बनवतो तेव्हा खूप सारे प्रयत्न करून सुद्धा त्यामध्ये काहीतरी उणीव राहतेच. या उणीवा वास्तुदोषामुळे निर्माण होतात आणि या कमतरतेमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा ऱ्हास होऊ लागतो आणि नकारात्मक ऊर्जा जास्त वाढते. परिणामी याचे भोगसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. घर पाडल्यानंतर पुन्हा काही बांधता येत नाही आणि असं म्हटलं जातं, घर पहावं बांधून आणि लग्न पहावं करून. म्हणजे ही काही साधी सोपी गोष्ट नसते, हेच आपल्याला यातून समजतं. तर वास्तुदोषांपासून मुक्ती कशी मिळवायची हा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा सतावतो. आपण काय करावं काय करावं हा विचार सतत करत राहतो की जेणेकरून या वास्तुदोषांमुळे आपल्याला ज्या काही अडचणी उद्भवत आहे त्यापासून आपल्याला मुक्ती कशी मिळेल. तर एक एक करून सर्व माहिती मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया वास्तूमध्ये घराच्या सर्व दिशांचं महत्त्व काय आहे. तर तुम्हा सर्वांना हेही माहिती असेल, शरीरातील पंचतत्वांचा सुद्धा वास्तूशी जवळचा संबंध असतो. घराच्या उत्तर पूर्व कोनाला ईशान्य कोपरा म्हटलं जातं, जो जलतत्वाचं प्रतिनिधित्व करतो. उत्तर पश्चिम दिशेला वायव्य कोन म्हणतात, जो वायुतत्वाचं प्रतिनिधित्व करतो किंवा ज्याला आपण हवा तत्वसुद्धा म्हणू शकतो. दक्षिण पूर्व दिशेला आग्नेय कोन म्हणतात, जो अग्नितत्वाचं प्रतिनिधित्व करतो. दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य कोन म्हणतात, जो पृथ्वीचं प्रतिनिधित्व करतो. घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान असं म्हणतात किंवा जे आकाश तत्वाचं प्रतीक मानलं जातं, ज्याला आपण युनिव्हर्ससुद्धा म्हणतो. अशा प्रकारे आपलं संपूर्ण घर 5 तत्वांनी बनलेलं आहे आणि शरीर देखील पंचमहाभूतांनीच बनलेलं आहे. आपल्याला जर का चांगलं आणि आनंदी जीवन जगायचं असेल, सुखी राहायचं असेल तर या सर्व दिशा निर्दोष असणं खूप महत्त्वाचं आहे. या दिशांचे दोष दूर करण्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो ते जाणून घेऊया. आपला सर्वात पहिला उपाय आहे स्वस्तिकशी संबंधित. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून 9 बोटं लांब आणि 9 बोटं रुंद स्वस्तिकाचं चिन्ह तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर तो तेलात भिजवलेला शेंदूर वापरून स्वस्तिक बनवायचं नसेल, कारण तो एकदा आपण त्याचं स्वस्तिक काढलं की ते जात नाही, पुसलं तरी त्याचं चिन्ह जे आहे किंवा त्याचे जे डाग आहेत ते तसेच राहतात. तुम्हाला असं वाटत असेल की यामुळे तुमचा दरवाजा नंतर खराब दिसेल, तर तुम्ही त्याऐवजी कुंकवाचा वापर करून किंवा हळदीचा वापर करून किंवा चंदनाचा वापर करून सुद्धा तुमच्या दरवाजावर अशा पद्धतीने स्वस्तिक काढू शकता.
जे 9 बोटं लांबसुद्धा असेल आणि 9 बोटं रुंदसुद्धा असेल. त्यानंतर तुम्हाला स्वस्तिकच्या चारही कोपऱ्यांमध्ये बिंदू द्यायला विसरायचं नाहीये. म्हणजे स्वस्तिकमध्ये आपण जे छोटे छोटे टिंब काढतो तर ते सुद्धा काढणं महत्त्वाचं आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धीच्या रेषा देणं सुद्धा महत्त्वाचं आहे, तरच ते स्वस्तिक पूर्ण होतं, नाहीतर ते स्वस्तिक अर्धवट राहतं आणि त्याचा आपल्याला कोणताही फायदा होत नाही. अशा पद्धतीचं स्वस्तिक तुम्ही बनवलं तर तुमच्या आजूबाजूला येणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती संपून जाते आणि वास्तुदोषसुद्धा दूर होतात. स्वस्तिकाला एक मंगलचिन्ह म्हणून सुद्धा संबोधलं जातं किंवा आपण त्याला मंगलचिन्ह म्हणून सुद्धा ओळखतो. तर तुम्ही हा उपाय दर मंगळवारी करू शकता की तुमच्या दरवाजावर तुम्ही कुंकवाने किंवा शेंदुराने अशा पद्धतीचं स्वस्तिक काढा. यामुळे अजून एक फायदा असा होईल, तुमच्या घरात कुणाला मंगळ ग्रहाशी संबंधित समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होतील. आपला दुसरा उपाय आहे स्वयंपाकघराशी संबंधित. तर तुम्हाला तुमच्या किचनमध्ये बल्ब लावायचा आहे. तुम्ही म्हणाल आमच्या किचनमध्ये बल्ब लावलेला आहे, उजेडसुद्धा असतो, पण कोणता बल्ब लावायचा आहे हेही मी तुम्हाला सांगते त्याच्या महत्त्वासहित. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानलं जातं, जिथे आपण म्हणतो की देवी अन्नपूर्णेचा वास असतो. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडू न देणारी देवी म्हणजे देवी अन्नपूर्णा. आणि आपल्या घरामध्ये जिती जागती अन्नपूर्णा जी असते की जी आपल्याला दररोज चांगले चांगले पदार्थ करून खायला घालते किंवा जी आपल्या घरामध्ये स्वयंपाक करते ती आपली आई, बहीण, बायको म्हणजे जी कोणी महिला असेल ती. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमांनुसार आग्नेय कोन म्हणजे आग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मानली जाते आणि आपली जी चुलीची जागा किंवा गॅसची जागासुद्धा आपण अशाच पद्धतीने निवडायची असते. स्वयंपाकघर जर चुकीच्या ठिकाणी असल्यास तर तुम्ही अग्निकोनामध्ये म्हणजेच आग्नेय दिशेमध्ये एक बल्ब लावा आणि हा बल्ब तुम्हाला दररोज स्वयंपाक करत असताना चालू ठेवायचा आहे, भलेही सकाळचा स्वयंपाक असेल किंवा संध्याकाळचा स्वयंपाक असेल. कारण समजा आपली वास्तू चुकीच्या दिशेने बांधलेली असेल, किचनची जागा चुकीच्या दिशेने येत असेल, पण तिथे लगेच तोडफोड करून अजून वास्तुदोष वाढवण्यापेक्षा असे छोटे मोठे उपाय तुम्ही करू शकता. तर तिथे तुम्हाला एक बल्ब लावायचा आहे जो तुम्हाला व्यवस्थित उजेडसुद्धा देऊ शकेल आणि ज्या उजेडात तुम्ही स्वयंपाकसुद्धा चांगल्या रीतीने करू शकाल. आपला तिसरा उपाय आहे, त्यामध्ये आपल्याला घोड्याची नाल वापरायची आहे. घोड्याची नाल तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, कोणी पाहिलेली सुद्धा असेल आणि जर तुम्ही पाहिलेली नसेल तरी पण तुम्हाला ती नक्कीच माहिती असेल, कारण एवढी काही विशेष गोष्ट नाही आहे. पण वास्तुशास्त्रामध्ये किंवा आपल्या घरामध्ये या घोड्याच्या नालेचा आपण काय उपयोग करून घेऊ शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगत आहे.
जर घराचा मुख्य दरवाजा उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याची नाल बाहेरील बाजूने तुम्ही लावू शकता तुमच्या दरवाजावर किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर सुद्धा. घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाल लावल्यामुळे कोणाचीही नजर लागत नाही आणि बरकतसुद्धा कायम राहते. घोड्याच्या नालेचा आकार इंग्रजी अक्षर यू सारखा असतो आणि या नालेविषयी एक रंजक गोष्ट अशी सांगितली जाते वास्तुशास्त्रामध्ये की एखाद्याला जर धावणाऱ्या घोड्याच्या पायातली नाल मिळाली आणि त्याने जर ती घरी आणली आणि घरामध्ये योग्य ठिकाणी तिला ठेवलं किंवा अशा पद्धतीने मुख्य दरवाजावर जर लावली तर नक्कीच त्या व्यक्तीचं दुर्दैवसुद्धा दूर होतं आणि आयुष्यामध्ये आनंद येतो. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या घराची दिशा जरी त्या पद्धतीने नसेल पण तुम्हाला घोड्याची नाल लावायची असेल तर ती तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावू शकता. पण लक्षात ठेवा, कधी जाता येता त्या नालेवर अजिबात पाय पडू देऊ नका. तिचा तुम्हाला योग्य तो मान सन्मान ठेवता येणार असेल तर तुम्ही ती घोड्याची नाल नक्कीच तुमच्या उंबरठ्यावर लावू शकता. तुम्ही जुन्या काळची जर घरं बघितली असेल, धाब्याची असतील किंवा वाड्या टाईप घरं असतील तर त्या घरांच्या मुख्य दरवाजावर किंवा उंबरठ्यावर घोड्याची नाल असायचीच. आपला तिसरा उपाय आहे मंगल कलशाच्या बाबतीत. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोनामध्ये कलश ठेवणं खूप योग्य मानलं जातं. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये किंवा बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश नक्की असेल. जर तुमच्यापैकी कुणाच्या घरात तो नसेल तर नक्की तुम्ही मंगल कलशाची स्थापना कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. हा मंगल कलश कुठूनही तुटलेला असू नये, कारण की बऱ्याच वेळा तांबे जे आहे ते थोडेफार चेपलेले असतात किंवा कोणी कोणी मातीचे मंगल कलश ठेवतात, पण मातीच्या कलशाचा वापर शक्यतो यासाठीच करायचा नाही, कारण जास्त वेळ त्यामध्ये पाणी ठेवून ठेवून तो कलश तडकण्याची सुद्धा शक्यता असते आणि थोडंफार मातीचं जर ते तुटलं तर तो कलशसुद्धा भंगलेला दिसतो. त्यामुळे शक्यतो तांब्याचा तांब्या वापरावा आणि तो चांगल्या स्थितीमध्ये असावा. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलश ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये सुद्धा एखाद्या टेबलवर मंगल कलशाची स्थापना करू शकता गणपतीचं स्वरूप म्हणून, कारण गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्न नाशक आहेत. त्याचबरोबर आपल्या घरावर जे काही संकट येतं ते सुद्धा दूर ठेवतात. आपल्या घरातील मुलाबाळांना बुद्धीचं ते दान करत असतात किंवा एक त्यांना बुद्धिदाता म्हणून सुद्धा आपण ओळखतो. तर गणपती बाप्पांच्या नावाने तुम्ही तुमच्या घराच्या हॉलमध्ये मंगल कलशाची स्थापना नक्की करू शकता. मंगळवारचा किंवा बुधवारचा दिवस तुम्ही त्यासाठी निवडू शकता, कारण हिंदू मान्यतेनुसार कलश हे गणपती बाप्पांचं रूप मानलं जातं. कारण बुद्धिदाता गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो. घरामध्ये मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर आपली सर्व कामं कोणत्याही अडीअडचणींशिवाय पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही मंगल कलशाचा या पद्धतीने उपाय नक्की करू शकता. जेव्हा कधी त्या नारळातलं पाणी संपेल किंवा नारळ तडकेल, नारळाला कोंब येईल, अशी परिस्थिती जेव्हा तुम्हाला दिसून येईल तर तुम्ही तो जो काही नारळ असेल तो तुम्ही समजा मोड आला असेल तर जमिनीत झाड म्हणून लावू शकता. एकदमच खराब निघाला असेल तर मग तो तुम्ही एखाद्या निर्जन स्थळी टाकून देऊ शकता. पाण्यामध्ये विसर्जित करू नका शक्यतो, कारण पाण्यामधल्या जीवजंतूंना आपण हे जे काही निर्माल्य टाकतो त्यामुळे त्रास होतो. आणि तुम्हाला फक्त असं वाटत असेल की या नारळातलं पाणी संपलेलं आहे तर तो नारळ तुम्ही वाढवू शकता आणि त्यातलं जे काही खोबरं आहे ते प्रसाद म्हणून खाऊ शकता. बाकी त्यातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार 2-3 दिवसांमिळून किंवा एखाद्या आठवड्या मिळून असं बदलू शकता. ते पाणी तुम्ही झाडांना घालण्यासाठी वापरायचं आहे, तुळशीला घालायचं नाही. अजून एक महत्त्वाचा उपाय खास तुमच्या शौचालयासाठी आणि स्नानगृहासाठी आहे. तुमचं शौचालय किंवा आंघोळ करण्याचं जे काही बाथरूम आहे ते जर योग्य दिशेला नसेल वास्तूनुसार तर मग तुम्ही तुमच्या शौचालयामध्ये किंवा मग तुमच्या बाथरूममध्ये एक काचेची किंवा चिनी मातीची वाटी त्यामध्ये जाड मीठ किंवा बारीक मिठाने भरून ठेवायची आहे. एखादी छोटीशी काचेची बॉटल असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यासाठी वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही जे काही मीठ ठेवता ते दर पौर्णिमेला, अमावस्येला किंवा मग 15 दिवसातून, महिन्यातून बदलू शकता. ते मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. ते तुम्ही टॉयलेटमध्येच टाकून दिलं किंवा मग बेसिनमध्ये टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पुन्हा तुम्हाला ती बॉटल स्वच्छ करायची आहे किंवा जे काही तुम्ही मिठाचं भांडं ठेवलेलं आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पुन्हा मीठ भरून ठेवायचं आहे. तर यासाठी तुम्हाला प्लॅस्टिकचं भांडं किंवा मग स्टीलचं भांडं वापरायचं नाही, हे लक्षात असू द्या. काचेची वाटी, प्लेट, बॉटल किंवा मग चिनी मातीचं भांडं तुम्ही यासाठी वापरू शकता. तुमच्या घरामध्ये खूप अडथळे वाढले असतील तरी पण एखाद्या कोपऱ्यामध्ये म्हणजे घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही काचेच्या ग्लासमध्ये, वाटीमध्ये अशा पद्धतीने जाड मीठ भरून ठेवलं, 15 दिवसातून महिन्यातून तुम्ही ते बदलत राहिलात तरी पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये भरपूर असे बदल जाणवतील. घरामध्ये पूजा झाल्यानंतर एक कापराचा धूर असतो, म्हणजे आपण एखाद्या मातीच्या भांड्यात किंवा कापूरदानी असते त्यामध्ये कापूर जाळून त्याचा जो काही धूर तयार होतो तो संपूर्ण घरामध्ये फिरवला तरी पण घरातली नकारात्मक ऊर्जा दूर दूर होण्यासाठी मदत होते. अजून सांगायचं झालं तर घराच्या पूर्व दिशेला तुमची कचरा कुंडी म्हणजे स्वयंपाकाचा कचरा असेल किंवा घर वगैरे झाडल्यानंतर, घराची स्वच्छता केल्यानंतर जो काही कचरा निघतो तर तो पूर्व दिशेला टाकू नका किंवा पूर्व भागामध्ये जड वस्तू किंवा कचरा कुंडी असणं खूप धोकादायक किंवा अशुभ मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार. कारण पूर्व दिशा म्हणजे ही सूर्य उगवण्याची दिशा आणि या पूर्व दिशेकडून आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. आपण असं म्हणतो ना की मी म्हणेल ती पूर्व दिशा किंवा मग पूर्व दिशा जी आहे ती सूर्य उगवण्याची दिशा असल्यामुळे सूर्य आपल्याला गती देतो, तेज देतो, चांगलं आरोग्य देतो. त्यामुळे त्या भागात आपल्याला कचरा कुंडी ठेवायची नाही आहे. तुमची कचरा कुंडी या दिशेला असेल तर तिची जागासुद्धा तुम्ही बदलून घ्या आणि तुमची जी काही कचरा कुंडी असेल तीसुद्धा वेळोवेळी स्वच्छ करत जा, जेणेकरून घरामध्ये एक घाणेरडा वास म्हणतो तो सुटणार नाही.
एकदम चांगल्या पद्धतीने कचरा कुंडीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही कचरा कुंडीमध्ये एखादी पिशवीसुद्धा लावू शकता, जेणेकरून त्या कचरा कुंडीमध्ये असणारा कचरा आहे तो पिशवीमध्ये साठला जाईल आणि ती पिशवी नंतर तुम्ही कचरा कुंडीमध्ये टाकू शकता. यानंतरचा पुढचा उपाय आहे कीर्तन आणि जागरण. तर घरामध्ये आपल्या पूजापाठ दररोज झाला पाहिजे किंवा मग देवाचं काहीतरी भजन असेल, आरती असेल किंवा श्लोक मंत्र काही का होईना जे असेल ते थोडाफार का होईना वेळ झालं पाहिजे. तर ज्या घरामध्ये दररोज पूजा अर्चा होते, कीर्तन भजनं होतात, त्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्वतः येऊन वास करते. रोज पूजा केल्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोषसुद्धा दूर होतात. ज्या घरामध्ये देव्हारा असूनसुद्धा देव अगदी धुळखात पडलेले असतात किंवा त्यांची सेवा होत नाही किंवा मग काहींच्या घरी देव्हाराच नसतो, तर अशी जी घरं असतात ती स्मशानाच्या समान समजली जातात. त्यामुळे सुतक वगैरे नसेल किंवा मासिक पाळी तुमच्या घरामध्ये कुणाला नसेल तर तेवढे दिवस सोडले तर प्रत्येक दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा अर्चा करायला हवी, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मानसिक शांती मिळेल आणि तुमचे जे काही दुःख असतील तर ते सुद्धा दूर व्हायला मदत होईल. तर गायत्री मंत्राचं सुद्धा खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही खूप अडचणीत असतात तेव्हा एका ठिकाणी बसा आणि मग तो गायत्री मंत्र म्हणा, कारण गायत्री मंत्र जो आहे तो तुम्ही कुठेही आणि उभं राहून इकडे तिकडे फिरत असताना म्हणू शकत नाही. तर गायत्री मंत्र तुम्हाला दररोज म्हणायचा आहे. यानंतर आपण झोपण्याच्या दिशेचं महत्त्व जाणून घेऊया. वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपलात तर तुम्हाला वाईट स्वप्न आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. झोप न मिळाल्यामुळे व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरामध्ये आळस राहतो. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खूप जास्त वाढतो आणि घरामध्ये एक जरी व्यक्ती नकारात्मकपणे वागत असेल तर त्या व्यक्तीच्या अशा विचारांचा प्रभाव कुटुंबातील सर्व व्यक्तींवर पडतो आणि सर्व व्यक्ती अशाच पद्धतीने वागणूक करायला लागतात. तर झोपण्याची योग्य दिशा आणि त्यामध्ये दक्षिण दिशेचा जर आपण विचार केला तर दक्षिणेकडे पाय करून झोपू नये, ती यमदेवांची दिशा मानली जाते. त्याचबरोबर एक वैज्ञानिक आपला चुंबकीय आकर्षणाचा नियम आहे की आपण दक्षिणेकडे पाय करून झोपलो तर आपलं जे काही अन्नपचन आहे ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आपली रात्रभराची झोप व्यवस्थितपणे होत नाही, त्यामध्ये सतत अडथळे येत राहतात आणि आपण खूप डिस्टर्ब होत राहतो. तुम्हाला जर अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.